श्लोक 13वा. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागयोः तस्य कर्तारमपि मां विद्ध कर्तारमव्ययम्. अर्थ, मी गुणकर्माच्या विभागानुसार चार वर्णांची व्यवस्था निर्माण केली, त्याचा कर्ता असून मी अविनाशी आणि अकर्ताच आहे असे तू समज. विवरण. मागील श्लोकात विविध देवतांच्या उपासनेने तत्काळ सिद्धी मिळते, परंतु या देवतांची शक्ती मर्यादित आहे असे सांगितले आहे. व्यापक दृष्टिकोनासाठी भगवंत आपली कार्यपद्धती समजावून देत आहेत. त्यामध्ये या लोकी प्रत्येकाचे गुण आणि कर्म लक्षात घेऊन चातुर्वर्ण्य भगवंताने निर्माण केले आहेत असे श्रीकृष्ण सांगत आहे. चातुर्वर्ण्य हे पद जीवमात्राचे उपलक्षण आहे. मानवाव्यतिरिक्त इतर सर्व पशु, पक्षी, वनस्पती यामध्ये सुद्धा हा भेद आढळतोच. जसे मुंग्यांमध्ये राणी मुंगी, सैनिक, कामकरी मुंगी असे भेद असतात. मानवांमध्ये ब्राह्मण म्हणजे आपल्या बुद्धीचा उपयोग करून लोककल्याणाचे, शिक्षणाचे जे काम करतात ते सत्वगुणाचे असतात. क्षत्रिय हे जन्मतःच बलवान असतात. ते आपल्या शक्तीचा उपयोग समाज रक्षणासाठी करतात. ते शुद्ध रजोगुणाचे असतात. वैश्य आपल्या बुद्धीचा उपयोग स्वतःचे फायद्यासाठी करतात आणि त्यांच्याचमुळे समाजात अर्थकारण चालते. आणि चौथा जो शूद्र आपले पोट भरण्यासाठी कष्ट करतात, समाजाला आवश्यक असलेली सेवा व कारागिरीची कामे करतात. आताच्या काळात सुद्धा पृथ्वी तलावर हे चारही वर्ण अस्तित्वात असलेले दिसतात. यामध्ये एकच तत्व आहे की गुण आणि कर्म चार ठिकाणी विभागले गेलेले आहे. पुरुष सूक्तात वर्णन केल्याप्रमाणे समाज पुरुषाचे डोके, हात, पोट व पाय हे एका शरीराचे जसे अवयव आहेत तसेच हे चार वर्ण आहेत. एकाच शरीराच्या चार अवयवांची कार्ये वेगवेगळी असतात, तसेच हे चार वर्ण आहेत आणि ते समाजात वेगवेगळी कामे करतात. याचे वर्णन पुरुषसूक्तात सुद्धा केलेले आहे. त्याचा अर्थ थोडक्यात असा आहे की मानवी समाज हे परमेश्वराचे विश्वरूप आहे. या पृथ्वीवरील ज्ञानी समाजपुरुषाचे मुख आहेत. जे शूरवीर धीर पुरुष आहेत ते क्षत्रिय आहेत. ते समाजाच्या रक्षणाचे कार्य करतात.
म्हणून ते या समाजपुरुषाचे हात आहेत. जे लोक सर्वांना खाण्यासाठी शेतीचे द्वारा अन्न निर्माण करतात व व्यापाराचे निमित्ताने ते सर्व लोकांना पुरवितात, ते या समाजपुरुषाचे पोट व मांड्यांचे ठिकाणी आहेत. जे इतरांची सेवा करतात ते या परमेश्वराचे म्हणजेच समाज पुरुषाचे पाय आहेत. हे सर्व परमेश्वराचे द्वारे म्हणजे निसर्गतःच निर्माण झालेले आहेत. म्हणूनच भगवंत म्हणतात की मी केले असे असले तरी त्याचा कर्ता मी नाही, कारण तो कर्तारम अकर्तारम आहे. आणि त्याचे एक कारण असेही आहे की त्याला कर्तृत्वाचा अभिमान नाही. तो सर्व गोष्टींपासून अलिप्त असतो. तो अव्यय आहे, कारण सृष्टीरचना करताना त्याचे स्वतःचे काहीच खर्च होत नाही. या रचनेत तो उपादान आहे. जसे मातीचा घट तयार करताना ती माती उपादान असते. घट तयार करायला माती व कुंभार म्हणजे कर्त्याची शक्ती असे दोन्ही खर्च होते. पण येथे उपादान व कारण निमित्त दोन्ही परमेश्वरच आहे, म्हणून त्याचे काहीच खर्च होत नाही, म्हणून तो अव्यय आहे. जीव हा सुद्धा परमात्म्याचा अंश आहे, तोही अव्ययच आहे. विद्धी परमेश्वराने कर्माची दिव्यता समजून घेण्याची आज्ञा केली आहे. कर्म करीत असताना कर्म, कर्मसामुग्री आणि कर्मफलाशी आपला कोणताच संबंध न राहणे हीच कर्माची खरी दिव्यता आहे. परमेश्वराने सर्व वर्णगुणांवर व कर्मावर म्हणजे प्राणीमात्रांचे जे जन्मजात गुण आहेत त्यानुसार माणूस जी कर्मे करतो त्यावरच अवलंबून ठेवलेली आहेत. जसे काही जन्माने ब्राह्मण असले तरी ते व्यापार करतात आणि त्यात ते यशस्वी होतात, म्हणजे तर ते वैश्यच झाले. तर काही सैन्यात जाऊन पराक्रम करतात तर ते क्षत्रिय असतात. काही लोक आवडीने सेवाकर्म करतात किंवा या उलट इतर वर्णातील लोक अध्ययन अध्यापनाचे काम करतात. आणि या सर्वांचा विचार केला तर कोणी कितीही समानता आणण्याचा प्रयत्न केला तरी वर्णव्यवस्था अबाधित राहणारी अशीच आहे, कारण ती ईश्वर निर्मित आहे, ती कोणी नष्ट करू शकणार नाही आणि ती गुणांवर व कर्मांवर अवलंबून आहे. भारतामध्ये ती 15,000 वर्षापूर्वीपासून अस्तित्वात आहे, तशी नोंदसुद्धा आहे. इक्ष्वाकुवाचा भाऊ नाभागारिष्ट याला 2 मुले होती, ती व्यापार करत होती, ती वैश्य झाली. दुसरा भाऊ पुरुषघ्र हलकी कामे करू लागला म्हणून तो शूद्र झाला. तर तिसरा करुण व त्याची मुले योद्धे झाली, ती क्षत्रिय झाले.
या श्लोकात परमात्मा हा कर्ता असून अकर्ता कसा आहे हे सुद्धा समजावून सांगितले आहे. वर्णव्यवस्थेत गुणकर्मानुसार अर्जुन हा क्षत्रिय आहे. त्याने कर्तव्य कर्म म्हणून युद्ध केले पाहिजे, म्हणजे तो अकर्ता होईल, त्याला कर्मबंधन होणार नाही असे भगवंत त्याला सांगत आहेत. इथे आपण थांबूया.